ओम नमो भगवते वासुदेवाय. हा मंत्र म्हणजे वर्म आहे, परमार्थाचं वर्म. अजून थोडा आवाज द्या. वर्म आहे आणि वर्म जर माहिती असलं तर परमार्थ सिद्ध होतो, आणि वर्म जर माहिती नसलं तर परमार्थ सिद्ध होत नाही, असं आहे. एका सिटीतल्या जोडप्याला एका ब्राह्मण काकून जेवायचं आमंत्रण दिलं आणि ते जोडपं मॅचिंग मेकअप करून जेवायला निघालं. अलीकडं मॅचिंग आणि मेकअपला फार किंमत आहे. हो. आणि तरुण तरुणींनी मे मॅचिंग मेकअप करावं बरं का, काय हरकत नाही, परंतु म्हाताऱ्यांनी म्हाताऱ्यांनी ती फेअर अँड लवली तर या म्हाताऱ्यांनीच महाग करून टाकली. विनाकारण हे तरुणांचं नाव बदनाम आहे. हा, असं आहे. मी एका ठिकाणी कीर्तन करत होतो, सकाळी दहा ते बारा कीर्तन होतं आणि अशी समोरून एक म्हातारी चालली होती ऊस टाचाच्या चपला घालून, टटाम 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 टटाम, हा चालली. आणि पाठीमागून एक कुत्रा आलं, त्याने वाव केलं, ती म्हातारी उलथून पडली कुत्र्याच्या बोकांडी. हा, आणि म्हातारीचं वजन होतं शंभर किलो. कुत्र लागला कॅंग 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 करायला, कसं तरी निसटलं, जे पळालं, आज काय माघारी आलं नाही. हा, मॅचिंग. हे दोघ जण मॅचिंग मेकअप केले, दोघ जण मस्तपैकी गाडीवर बसले, हा, आणि निघाले. हिरो होंडा, पूर्वीची गाडी होती हिरो होंडा. पुढं गाडी चालवायला गॉगल लावून बसलेला असायचा तो हिरो, आणि मागं बसलेली केस कापलेली ती होंडा. हे हिरो होंडा त्या हिरो होंडावर बसल्या. त्या कंपनीवाल्या मालकाला धन्यवाद दिले पाहिजे. हा, पण आता वेगळं झालं होय पोराहो, बरोबर ना? हिरो आणि होंडा वेगळ्या झाल्या. म्हणजे हिरोने होंडाला काय दिला? घटस्फोट. वेगळं झालं. गेले ते घरी जेवायला. ब्राह्मण काकूने सुंदर पुरणपोळीचा बेत केला, यांनी जेवलं पुरणपोळी छानपैकी, निघाले माघारी. आता गाडी चालवताना हा तिला म्हणाला, अगं रेश्मा. ती म्हणाली, काय रे रमेश. बघा जशी काही याची आजी लागत. हा, काय रे रमेश. आता असं कोण असं म्हणा, असं हाक मारीत असतात का? पण हे टीव्हीने शिकवला. तू अशा पोळ्या बनवणार का? म्हणले हो, तू सगळं साहित्य आणून दे, मी पोळ्या बनवणार. हा, यानं सगळं साहित्य आणून दिलं. आता हिला कधी बापजन्मी पोळ्या येत होत्या. उठायचं, दप्तर घ्यायचं, कॉलेजमध्ये जायचं, कॉलेजमधून आलं का दप्तर फेकून द्यायचं, मैत्रिणीच्या बड्डेला जायचं, परत दुसऱ्या दिवशी दप्तर घ्यायचं, कॉलेजला जायचं, परत घरी आल्याच्या नंतर अमक्या मैत्रिणी भेटायला जायचं. तर ही सगळी हिनं कधी स्वयंपाक शिकलाच नाही. हा, आणि मग आता हिनं आणलं त्यानं साहित्य, हिनं मोबाईल उचकला, हा पुरणपोळी. हा, मग त्याच्यामध्ये सगळी कृती लिहिलेली होती, अशी एक एक वळ यायची वर, असं वर सरकायचं, लिहायचं. डाळ घेणं, पा पातेल्यात टाकणं, त्यामध्ये पाणी टाकणं, डाळीच्या वर चार बोटं पाणी येऊ देणं, असं सगळं त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं. जसं जसं लिहिलं होतं तसं तसं सगळं केलं. पुरण बनवलं, पुरणाचा गोळा बनवला, गव्हाचं पीठ घेतलं, कणकीचा गोळा बनवला आणि पोळपाट घेतलं, लाटणं घेतलं. आता गॅसवर तवा ठेवायला सांगितला, पण ते लिहिलेल्यामध्ये तवा सरळ ठेवायचा का उलटा ठेवायचा हे काय लिहिलेलंच नव्हतं. हा, सरळ ठेवायचा का उलटा ठेवायचा, सरळ ठेवायचा का उलटा ठेवायचा. आणि मग ती म्हणू लागली, हा व्हिडिओ बनवणारा किती गाढव आहे, तवा सरळ ठेवायचा का उलटा ठेवायचा हे सुद्धा त्याने लिहिलं नाही. आता ते गाढव आहे का हे येड? ते गाढव आहे का हे येड आहे? आणि मग शेजारच्या काकूला विचार,
अहो काकी, पुरणपोळी करण्यासाठी तवा सरळ ठेवायचा असतो का उलटा ठेवायचा?
काकी म्हणली, बेटा महाराष्ट्रामध्ये सगळे तव्यावरले पदार्थ हे सरळच तवा ठेवला जातो, उलटा काय ठेवला जात नाही. हा, आणि मग तिनं तो सरळ तवा ठेवला, पोळपाट घेतलं, लाटणं घेतलं आणि मग तो पुरणाचा गोळा घेतला, पिठाचा गोळा घेतला आणि पिठाचा गोळा पुरणाच्या गोळ्यात घातला आणि लागली पोळी लाटायला. जमन का पोळी? पोळी जमना. काय पुरण इकडं पांगायचं, काय पुरण इकडं पांगायचं, काय पुरण इकडं पांगायचं, असं का झालं बरं? ब्राह्मण काकीला का बरं पोळी जमली, मला का बरं पोळी जमत नाही? हा, आता माझ्या ध्यानात आलं, ब्राह्मण काकीने पांढरी साडी नेसलेली होती म्हणून तिला पोळी जमली. हे यडपाट कपाटाजवळ गेलं, दीडशे साड्या उचाकल्या, पांढरी साडी काढली, पांढरी साडी नेसली, पोळपाट लाटण्याजवळ आली आणि पुरणाचा गोळा घेतला, पिठाचा गोळा घेतला आणि पिठाचा गोळा पुरणाच्या गोळ्यात घातला. जमन का पोळी? पोळी काही जमना. का बरं पोळी जमत नाही? ब्राह्मण काकीला का बरं पोळी जमली? हा, आत्ता माझ्या ध्यानात आलं, ब्राह्मण काकीने चम्मन केलेली होती.
ये यडपाट न्हावी दादाकडे गेलं. न्हावी दादा न्हावी दादा चमन करून दे. अगं बाई म्हणले हिप्पी कट करायचा असन, बॉब कट करायचा असन. तिनं सांगितलं नाही, महात्मा गांधीच कट करायचा. आली परत पुरणपोळीच्या पोळपाटाजवळ, परत पुरणाचा गोळा घेतला, पिठाचा गोळा घेतला आणि पिठाचा गोळा पुरणाच्या गोळ्या जमन का हो? काय चुकलं? वर्म चुकलं. वर्म जर चुकलं तर परमा पुरणपोळी जमतच नाही, आणि नामस्मरणाचं वर्म जर चुकलं तर परमार्थ जमतच नाही.